सांगलीमध्ये श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन. मनोहरभाई सारडा यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. मंडप उभारणीचे काम प्रगतीपथावर. मंडप उभारणीच्या कामास शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांनी दिली सदिच्छा भेट. सांगलीमध्ये श्रीराम कथा व नाम संकीर्तन सोहळा समितीच्या वतीने दिनांक 17 जानेवारी ते 27 जानेवारी 2025 अखेर कल्पद्रुम ग्राउंड येथे होणाऱ्या श्रीरामकथा व नामसंकीर्तन कार्यक्रमात सांगली परिसरातील सर्व भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन प्रसिद्ध उद्योजक व सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहरभाई सारडा यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. दरम्यान कार्यक्रमाच्या सभामंडप उभारणीचे काम प्रगतीपथावर असून सदरच्या कामात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांनी सदिच्छा भेट देऊन कार्यक्रमाची माहिती घेतली. यावेळी स्वागताध्यक्ष मोहन जंगम, सचिव लक्ष्मण नवलावी, रमाकांत घोडके, RB Patil, Kallappa Sutar, Shitalnath Patil, Pramod Lad, Omprakash Jhawar, Annasaheb Patil, Vijay Navale, Suresh Hidduggi, Arun Waghule, Rahul Dhope Patil, Vijay Sankpal, Rajendrasinh Patil, Shrikant Shinde यांच्यासहित सोहळा समितीचे सदस्य उपस्थित होते.
आपल्या सांगली शहरामध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये 2 वर्षापूर्वी जसा आपण कार्यक्रम श्रीरामकथेचा केला होता, तसाच कार्यक्रम श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण इथं सुसंपन्न करायला तयारीत आहोत. या कार्यक्रमामध्ये खास करून समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला रामकथाचं श्रवण ऐकायला मिळणार आहे. इतर रोजच्या रोज 11 दिवस वेगवेगळ्या भागातून, संपूर्ण महाराष्ट्रातून अत्यंत निवडक असे राष्ट्रीय कीर्तनकारांना आपण बोलवलेलं आहे. त्यांच्या मुखातून आपल्याला रोज संध्याकाळी 7:30 ते 9:30 कीर्तनाचा देखील एक लाभ मिळणार आहे. रघुनंदन महाराज पुजारी उस्मानाबादचे यांच्या असलेल्या 250 मुलांच्या कारणानं या मंडपामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होणार आहे. या कार्यक्रमाकरता खास 22 जानेवारीला आपल्या इथं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. 100% ते यायच्या आपल्याबरोबर होकार दिलेला आहे, ते येणार देखील आहेत. त्याचबरोबर या आपल्या या सांगलीतील दोन्ही आमदार, खासदार, इथले असलेले पंचक्रोशीतले आजी माजी आमदार, खासदार सगळे आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. सर्व समाजाच्या लोकांना माझं आव्हान आहे की आपण ह्या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा. 17 जानेवारी ते 27 जानेवारी या 11 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी 17 तारखेला ध्वजारोहण होणार, 18 तारखेला कलशयात्रा निघून कथेला प्रारंभ होणार, 20, 22 आणि 24ला रामजन्म, रामविवाह आणि रामराजाभिषेक असे कार्यक्रम होणार. शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आणि कीर्तनानंतर एक प्रचंड मोठी अशी एक अद्भुत अशी दिंडी निघणार. दिंडीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये साधारण 20, 25, 30 हजार लोक असतील अशी अपेक्षा आहे. सर्व भाविकांनी ह्याचा प्रचार प्रसार करावा की जेणेकरून या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांना याचा लाभ मिळेल.
ओके.